सर्वजण पाहतोय, महाराष्ट्रभर नव्हे तर पूर्ण देशभर अनेक लैंगिक अत्याचाराच्या घटना या घडत असतात, परंतु आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीला काळीमा फासणारी घटना बदलापूर या ठिकाणी घडली आणि हे प्रकरण ताजं असताना त्यानंतर पुणे येथील वानवडीमध्ये दे-, देखील अशीच प्रकार घडला. आणि या सगळ्या गोष्टी आपण सर्वजण डोळ्याने पाहत असून असे हे नराधम आपल्यामध्ये जे लपलेले असतात ते आज आपल्या घोडेगावमध्ये देखील काल एक प्रकरण उघडकीस आलं. या घोडेगावच्या जनता विद्या मंदिर शाळेमधील एका क्रीडा शिक्षकाने एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला आणि त्या मुलीनी थोडंसं घाबरल्यामुळे, प्रेशर असल्यामुळे हे प्रकरण लवकर कुणाला सांगितलं नाही, परंतु तिला काही दिवसांनी तो त्रास सहन होत नसल्यामुळे तिने त्या मुलीनी घोडेगाव पोलीस स्टेशन इथे येऊन याबाबतची तक्रार पोलीस स्टेशनला दिली. ले-, परंतु ती तक्रार घेण्यासाठी देखील पोलीस स्टेशनमध्ये दिरंगाई झाली असं आम्हाला समजलं. ही दिरंगाई का झाली, त्यानंतर या गोष्टी मागे कोण प्रेशराईज करतंय, या गोष्टीला कोण पाठबळ देतंय, सं-, संस्था या गोष्टी पाठीशी घालण्याचा प्रयत्न करते का, किंवा कोणी इतर राजकारणी लोक या गोष्टीला पाठीशी घालण्याचा प्रयत्न करतायत का? तर या गोष्टीचा निषेध करण्यासाठी आज आपण मूकमोर्चा काढला. हा मूकमोर्चा यासाठी काढला कारण सगळे मूक गिळून गप्प बसलेले आहेत, कुणी या गोष्टीवर आवाज उठवायला तयार नाहीये. त्याच्यामुळं काल आमच्यासारख्या काही तरुण मंडळींनी ठरवलं की आपण मूकमोर्चा काढून लोकांना या संवेदनशील गोष्टीची जरा जाणीव करून देऊयात, कारण आपल्याही घरामध्ये आपल्या आया बहिणी आहेत, लहान लहान मुले आहेत. आज आम्हाला प्रश्न पडतो की आम्ही आमच्या मुलींना या शाळेमध्ये पाठवायचं की नाही. या शाळेमध्ये बाहेरगावच्या अनेक मुली येतात, त्या मुलींच्या आईवडिलांना आज प्रश्न पडलाय की आम्ही आमच्या मुलींना आपलं स्वतःचं गाव सोडून बाहेर शाळेत पाठवायचं की नाही, आणि पाठवायचं तर कोण कोणाच्या जबाबदारीवर पाठवायचं, कारण जर शाळेतले शिक्षकच असे करायला लागले तर मुलींना कोणाच्या भरोश्यावर सोडायचं. आणि या सगळ्या गोष्टींचा जाहीर निषेध करण्यासाठी आज आपण सर्वजण या ठिकाणी जमले आणि आपण या ठिकाणाहून थोड्या वेळाने पोलीस स्टेशनला जाऊन साहेबांना देखील आपलं निवेदन देणार आहोत. आणि या गोष्टी बाबतीत आता आपले, अ, बाकीचे जे बंधू आहेत, नंदूभाऊ असतील किंवा रमेश भाऊ असतील, या आपल्या दोन गोष्टी आपल्या या ठिकाणी व्यक्त करतील. धन्यवाद.
विद्यार्थिनीवर जो लै- लैंगिक अत्याचार या शिक्षकांनी जो केलेला आहे, तर त्या घटनेचा निषेध करण्यासाठी सर्वांनी आमचा एकच मिशन घो- घोडेगावचा जो ग्रुप आहे, ॲडव्होकेट महेश काळे यांनी तो क्रिएट केलेला आहे. हा, तर या याच्यावर ही सगळी घटना कळाली. घटना अतिशय गंभीर आहे. या घटने घटना घडली कशी, घड- याच्या अगोदरही त्या बाबत पोलीस स्टेशनला काहीतरी सांगितलं गेलं होतं, पण वेळेत हा तर वेळेत या घटनेची दखल जर घेतली असती तर हा प्रकार घडला नसता. मला एकच पोलीस प्रशासनाला विचारायचंय, ज्या घटना खऱ्या घडतात त्याबाबत आपण दिरंगाई का करता? आणि जर लोकांना न्याय देता येत नसेल तर जर असे बरेच प्रकार घडलेत का खोट्या किंवा दुसऱ्यावर दडपण टाकण्यासाठी ज्या तक्रार दाखल होतात त्याच्यावर त्वरित त्वरित कारवाई केली जाते आणि खऱ्या घटनांकडे दुर्लक्ष केलं जातं किंवा त्याच्यावर नंतर दखल घेतली जाते. मग या तक्रारीवर दखल घेतली असती तर हा प्रकार घडला नसता. या एका विशिष्ट पक्षाशी संबंधित, मला राजकारण म्हणून बोलायचं नाही पण सगळ्यांना सांगतो, विशिष्ट पक्षाच्या संबंधित असणाऱ्या व्यक्ती जर आरोपित असेल, त्यांच्या विरुद्ध जर तक्रारी होत असेल त्यांना पूरक वाचवण्याचं काम केलं जातं. त्या मला आज एक संतप्त सवाल विचारायचा आहे आणि या घटनेचा निषेध करण्यास सर्व आलात. घोडेगावमधील त्या संस्थेशी संबंधित अनेक लोक आहेत, सगळ्यांना आया बहिणी मुली आहेत, मग त्यांनी या निषेध मोर्चात यायला पाहिजे होतं. आम्ही पहिल्यांदा त्यांचाही निषेध करतो. मग या अशा घटना घडत असेल तर पोलीस प्रशासनावर कोण हे पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी कोणत्याही इशाऱ्यावर काम करत आहे असा संशय व्यक्त होत आहे. खरं वास्तविक पाहता अधिकाऱ्यांना एक पूर्ण कायद्याने कायद्याची चौकट आहे, त्यांना संविधानाने अधिकार दिलेत, त्वरित चौकशी करून अटक करायची असती, पण तसं केलं जात नाही. मला त्या अशा अधिकाऱ्यांनी प्रशासनानं त्यांना परत एकदा माझी विनंती आहे, या अशा गंभीर घटना घडतात, आपला आरोपींवर किंवा गुन्हे करणाऱ्यांवर आपला वचक राहिलेला नाही. आणि या तालुक्यात अशा अनेक घटना घडल्यात. आता उघड आता ही झाली, अशा जवळजवळ शंभर घटना घडल्या तर एक दोन अशा उघड होतात. त्याच्यामुळे आपण त्वरित दखल घ्यावी आणि आरोपींना त्वरित अटक करण्यात यावी, अन्यथा आम्ही घोडेगावकर या मोठा मोठं आंदोलन उभं करू. हेच माझी भावना, एवढं बोलतो थांबतो.
आपल्या आंबेगाव तालुका विद्या विकास संस्थेमध्ये आम्ही तीन सल्लागार आणि दोन संचालक काम करत असताना मागे आम्ही एक घंटानाद केला होता याच प्रकरणावर. याची संदर्भात माहिती मिळाली नाही म्हणून आम्ही वारंवार तक्रारी केल्या आहेत. कुठल्याही तक्रारीवर कोणतीही कारवाई झाली नाही. नऊ तारखेला पोलीस स्टेशन, सदर पोलीस स्टेशन आणि घोडेगाव ची शैक्षणिक संस्था येथे आम्ही अर्ज केलेला आहे आणि एस पी ऑफिसला पण अर्ज केलेला आहे, डी वाय एस पी ऑफिसला पण अर्ज केलेला आहे, चॅरिटी धर्मदाय आयुक्त यांच्याकडे पण आम्ही निवेदन दिले आहे. आजपर्यंत कारवाई झाली नाही आणि ही सोळा तारखेला सदर पीडित विद्यार्थिनीची तक्रार तिच्या पालकांनी दिली असताना एवढा सतरा दिवस विलंब का झाला? सोळा तारखेला अर्ज देऊ नये. मग आमचा जो गावचा ग्रुप आहे एकच मिशन घोडेगावचे संरक्षण याच्या मार्फत आम्ही जेव्हा युवक चर्चा करत होतो तेव्हा काही युवकांची मागणी आली की आपण हा मूक मोर्चा करू, तेव्हा काहीतरी प्रशासनाचे डोळे उघडतील आणि या संस्थे संस्थेकडून कुठली तरी कारवाई होईल. आणि असे जे इथून मागे जे पाच शिक्षक होते हे पण अनैतिक बाबीतूनच यांच्या तक्रारी आल्या आहेत आणि त्याच्यावरच आता कोर्टात केसेस चालू आहेत. त्या कोर्टात केसेस ज्या चालू आहेत त्याच्यावर करोडचा रुपया करोड रुपयाचा भार या संस्थेला पडलेला आहे. आम्ही संस्था वाचवायला बघतोय आणि काही संस्था मालक आहेत ते हे संस्था विलुप्त करायला पाहतात. याला जबाबदार कोण या संदर्भात जाहीर निषेध करण्यासाठी आपण सगळे युवक जमलो, त्याबद्दल मी सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो.
त्या प्रतिष्ठानतर्फे तुमच्या मूक मोर्चा सहभागी आहे. पक्ष कोणताही असो, जात कोणती असो, आपला पहिलं जात आहे आपले माणूस आहोत आपण. आपल्या घरात आपली आई आहे, आपल्या घरात आपली बहीण आहे आणि आपल्या घरात शिकणारी आपली मुलगी आहे. या सगळ्यांच्या संरक्षणाकरता आपण सगळ्यांनी एकवटलं पाहिजे आणि नुसतं एकवटलं नाही पाहिजे तर त्या एकवटण्याचा आवाज एवढा मोठा पाहिजे की ज्यांचे ज्यांचे कान बहिरे झालेत या सगळ्यांच्या कानाचे पडदे फाटले पाहिजेत आणि त्यांना आपल्या प्रत्येक घटनेची प्रत्येक घटनेची रस्त्यावर येऊन दखल घ्यायला लागली पाहिजे. यासाठी तुम्ही आम्ही आम्ही आणि सगळ्यांनी एकत्र राहिलं पाहिजे. हा कुठल्या पक्षाचा कार्यक्रम नाही किंवा कुठल्या पक्षाचं कारण नाही. हा माझ्या गावातल्या, माझ्या तालुक्यातल्या ती कुणाची मुलगी असो, अत्यंत गरिबाची असो, अत्यंत श्रीमंताची असो, कुठल्या जातीची असो, ती मुलगी माझीच आहे आणि त्या मुलीवर जो अन्याय झाला आहे त्या अन्यायासाठी आपण खूप मोठ्या प्रमाणात, खूप म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात आंदोलन करून याचा जाब या पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांना आणि इथल्या राज्यकर्त्यांना द्यावा लागेल अशी आपण पूर्णपणे इथं घोषणा करू. आणि जर लवकरात लवकर याच्यावर कारवाई झाली नाही आणि हा जो कोण फरार आरोपी आहे हा तीन दिवसाच्या आत, येत्या तीन दिवसात यांनी अटक केला नाही तर दोन हजार महिलांना घेऊन आपण पूर्णपणे घोडेगाव बंदची हाक आज देत आहोत. आणि आपण या सगळ्यांनी आपल्या पूर्ण घरांनी, आपल्या पूर्ण आपल्या घरातले आजोबा असतील किंवा लहान मुलगा असेल, आई असेल, बहीण असेल, काकू असेल, मावशी असेल, प्रत्येकाने आपल्या हक्कासाठी, आपल्या संरक्षणासाठी एकत्र यायचे आणि एकत्र हा लढा लढायचा आहे आणि या लढ्याला न्याय भेटला पाहिजे याची आपण पूर्णपणे काळजी घ्यायची.